माणगाव माणगाव रेल्वे स्टेशन आणि यो मुंबई गोवा हायवे. ही साईड आहे ना मुंबईला जातं आणि ही साईड गोवा. असो, आपल्याला आज प्रवास करायचा आहे रेल्वेने. रेल्वे स्थानक देखा किती मस्त आहे माणगाव. मस्तपैकी आता टू व्हीलर लावू शकता, लावलेलोच आहात या रेल्वे स्थानक लव माणगाव. आहे का नाही टाकला काय माहिती. कोकणकडे, मुंबईकडे सगळे ॲरो दाखवल्यात. तर आयलो आपण माणगावच्या रेल्वे स्टेशनच्या पटऱ्यांजवळ. याच पटऱ्यावरची आपली ट्रेन जाणार आहे रत्नागीरी दीवा Passanger. एकदम मी रोहातना प्रवास केलेला, आज माणगावातना करूया. तर माणगाव ते पनवेल तीस रुपये तिकीट आहे. तिकीट पण काढलं आहे. आज आपण ना प्रवास करूया, एक वेगळा अनुभव घेण्यासाठी आलो आहे. बाकी पुढं तुम्हाला देखावला भेटतच. दहा वाजल्यात तरी पण अजून ट्रेन आले नाही. आहेत ना नऊ पस्तीसचा टाईम आहे, म्हणजे पूर्ण अर्धा तास लेट. अजून किती लेट होईल सांगता. आणि स्टार्टिंगला आलो तेव्हा पूर्ण रिकामा रिकामा होता, भरपूर लवकर आलो मी. आणि आता दहा वाजल्यात ना, तर देखा कशी ट्रेनला गर्दी गर्दी होत चाललंय. ऑनलाईन पण दिसतं ना ट्रेन कधपर्यंत आलंय, किती वाजता येईल, त्यामुळे बरोबर टाईम देखून पण बरीचशी लोकं येतात.
तर आपली ट्रेन आहे ना बरोबर सव्वा दहाला आली.
सव्वा दहाला आली माणगाव स्टेशनला.
तर आपलो सुंदर ऐसो कोकण रेल्वेने प्रवास सुरू झाले. पहिलाच स्थानक माणगाव सोडल्यानंतर इंदापूर. इंदापूरला गाडी पंधरा मिनिटात पोचली. त्यानंतर पुढचा स्टॉप आहे कोलाड, जा आपल्याकडून थोडासा मिस जायला. पण या निसर्ग तुम्ही देखू शकता. मस्त एन्जॉय केला मी पण. आणि
अकराला पाच मिनटं असताना रोहात बरोबर टायमात आली, दहा पंचावन्नला रोहाचा टाईम.
या ट्रेनने आहे ना मी रोहा ते दिवा पर्यंत प्रवास केला आहे आणि ती व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्की देखा. त्यामुळे आता डायरेक्ट मी पनवेलला पोचल्यावरच व्हिडिओ स्टार्ट करता. पनवेलमध्ये उतरल्यावर फटकन एक सी एस टी ट्रेन पकडली. सी एस टी ट्रेन पकडून मला अर्जंट पोचायचा होता, पाऊस पण भरपूर होतो. ते म्हणजे आपल्या मोठ्या मोठ्या गणपती बाप्पांच्या आगमनाला. सोबत मित्र होता सायराज बीट्स, बँजो पार्टी वाजवासाठी गेलेलो. पुढं नक्की देखा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल. वाजवावला तर नाही भेटला पाऊस पाण्यामुळं, पण असे मोठं मोठं गणपती त्यांचं दर्शन नक्कीच भेटला. मोठं मोठं गणपती, त्यांचं डेकोरेशन आणि हे गणपती देखताना डोळं असं भरून येतात ना. एकदा गणपतीसमोर पोचलो, मोठं मोठं गणपती, की एवढा प्रसन्न वाटत होता ना की जेवढा पण थकवा आहे, जेवढं पण डोक्यात स्ट्रेस आहे, गणपतीच्या इकडं नजर गेली की एकदम डोका पण शांत होत होता. तुमचा पण होल का.
एकताचा एक दंत, परत दोन बिग गणपती.
आज म्हणा पहिल्यांदा हे मुंबईमधलं मोठं मोठं गणपती देखावला भेटला आणि हे देखताना एवढं मस्त वाटत होता ना, म्हणजे आयुष्यातलं ह्यो वेगळोच एक्सपिरियन्स. हे मुंबईमधलं मंडळ पूर्ण गणपतीला सांभाळून नेत असतात, त्यांची धावपळ, त्यांचा उत्साह, वाजंत्री, बँजो पार्टीवाले, नाशिक ढोलवाले, सोबत केतन, हिरेन, समीर, सायरस बीटची पोरा पण फिरत होती. त्यामुळे मस्त बहुतेक फिरवला काय वाटला नाही, चालत चालतच आम्ही गणपती देखत फिरत होतो. मी तर पूर्ण हरवून गेलेलो या क्राऊडमध्ये. पोलिसांचं पण पूर्ण बंदोबस्त, यांच्यामुळं गणपती आगमन एकदम व्यवस्थित सुखरूपरित्या पार पडतात.
मुंबईचा राजा या एरियाचं नाव काय? लालबाग.
गणपती देखत फिरता फिरताय ना आम्ही लालबागमध्ये पोचल्या. लालबागमधला या माहोल आणि या आता डेकोरेशन चालू होता, मंडप डेकोरेशन. आता लालबाग गणपती जागावरच तयार होतं, तो म्हणजे मुंबईचा राजा. नक्की आता दर्शनाला जावाचा आपण प्रयत्न करू.
तर आलतू लेबर कॅम्पचा गणराज आगमन वाजवला. आगमन काय भेटला नाही आम्हाला, बराच टाइम गेला, पूर्ण संध्याकाळ जायला. आता पावणे सात वाजल्यात. त्यानिमित्ताने मस्तपैकी गणपती मोठं मोठं त्या एरियांचं देखील आम्ही पण तर आगमन आहे ना पुढं सरकावाची शक्यता आहे. तो आम्ही आता याला खावला काहीतरी खाऊन घेतो आणि निघणार आहोत आपापल्या घरी. आणि आगमन आहे ना तर नेक्स्ट व्हिडिओ देखावला भेटला तर भेटेल, मी आयलू तर. मस्तपैकी मंचुरियन सूप घेतलाय केतननी, मंचुरियन सेव मंचुरियन
खाऊन झाल्यावर निघालो परतीच्या प्रवासाला स्कूटीवरशी.
आजचो प्रवास एकदम वेगळोच होतो. मला त्या लोकांनी बाईकवरशी वडाला स्टेशनला सोडले आहेत ना, मी पनवेलला जाणार आहे रतनच्या ताईच्या रूमवर. तर आता आहे ना मी पनवेलमध्ये आहे. स्टेशनवरशी रिक्षाने वगैरे आलो आमच्या एरियात. ते मस्त खरेदी केले आपल्या उपवासाची, केली फुला नारळ पूजेसाठी. तर आजचा प्रवास एकदम वेगळं होतो, वेगळी व्हिडिओ होती, अनोखी व्हिडिओ होती, शहरांची होती. शहरात देखलाव काय क्राऊड आहे, आपल्या गावाला कोणच नाही. तर आता अशीच गर्दी आपल्या गावाइकडं पण लवकरच होईल. गणेश चतुर्थी येत आहे, सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आणि हे मोठा मोठा गणपती देखावला पण जाम मस्त भारी वाटत होता. काय डेकोरेशन, काय मस्त मूर्ती होती, तुम्ही पण देखले होत. तुम्हाला कशी वाटले तर कमेंटमध्ये सांगा. एक वेगळा क्राऊड, एक वेगळा माहोल अनुभवासाठी मी आलतो होता. बाकी काय विषय नाही, आपण गावालाच रेताव. गावाला मस्त शांत वातावरण असतं आणि आता एकदम म्हणजे एक उत्सव आहे तो पण भारी मजा येईल म्हणा पण देखावला. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम और सगळं गणपती एक सोबत देखला मी. सांगा कमेंटमध्ये कैसा वाटला तुम्हाला. बाकी व्हिडिओ आवडले असले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता चालले घरा, उद्या लगेच सकाळचं उठून निघायचं आहे गावाला जावला.